नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच?
व्हिडिओ आहे ते मी पाहिलं ना व्हिडिओ.
हा.
आहे आहे.
व्हिडिओ आहे.
आपण हे करतो का? आपण मी काय सांगतोय ते ऐका.
बरं.
बोला बोला आमदार साहेब, तुम्ही तुमचं तुमचं मत सांगा.
मी सांगतोय ते खरंच नाही ना. आणि केलेली नाही की काउन्सिलात मारण्याचं तुम्ही आता म्हणताय, तर काउन्सिलात कसे लावतो तो वेगळा प्रकार असतो. काउन्सिलात लावलेला नाही, मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे मी ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो. त्याला मारहाण करायचं.
आमदार साहेब, तो व्हिडिओ, आमदार साहेब, व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तुम्ही त्याच्या कानात खाली मारले.
ऐका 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 ऐका, त्याच्यात एक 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 नाही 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 आता तो व्हिडिओ आहे ते मी पाहिलं ना व्हिडिओ.
नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच? हा.
आहे आहे.
व्हिडिओ आहे.
आपण हे करतो का? आपण मी काय सांगतोय ते ऐका.
बरं, बोला बोला आमदार साहेब, तुम्ही तुमचं तुमचं मत सांगा.
मी सांगतोय ते खरंच नाही ना, जे सांगतोय ते ऐका.
किरण, थोडा मागे, मागे, थोडा मागे.
त्याच्यात काय आलं, स्टेजवर न अरे दोन दोन मिनिटं खाली स्टेजवर न उतरताना तो समोर आला.
साहेब, लाईव्ह व्हिडिओ आहे.
ए, दोन उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचा तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असं कुठलाही प्रकार नाही.
नाही,
तो माझा परिचयाचाही नाही तो.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली.
बरं, नेमकं काय झालं?
आता काय झालं नेमकं?
तुम्ही आज एवढे का चिडले? नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला आज?
भंग स्थानिक लोक
हे हटतात.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे.
बरं.
तर कलेक्टरांचं, प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं.
अरे आधी थांब रे. पहिला म्हणतो, नंतर घेतो ना.
त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.